डेंग्यू मलेरियाचा जो प्रादुर्भाव झपाट्यानं वाढत आहे, त्यासाठी नगर परिषदकडून कोणतीही इथं फवारणी झालेली नाही आणि तसेच कोविड सेंटर या वार्डाच्या अगदी जवळ असल्याने येथील सर्व ग्रामस्थांना त्यांची भीती पसरलेली आहे. तरी सर्व या ग्रामवासियाकडून अशी विनंती आहे की कृपया अजूनपर्यंत इथं जी फवारणी झालेली नाही ती त्वरित फवारणी करावी, नाल्याचा उपसा करावा आणि सॅनिटायझरची फवारणी करून सर्व ग्रामस्थांना इथं एक सुविधा द्यावी, ही एक ग्रामस्थाकडून आग्रहाची विनंती आहे.
वाढता डेंग्यू प्रादुर्भाव आणि कोविड सेंटर अवघ्या जवळच असल्यामुळे या आमच्या वार्ड क्रमांक 1मध्ये अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची फवारणी या नालीचा उपसा झालेला नाही. तरी या दुर्लक्षतेकडे या नगर परिषदेने तात्काळ लक्ष द्यावं अशी आमची ग्रामस्थांची सगळ्या मागणी आहे. आणि आम्ही असा वार्ड क्रमांक 1मधील सर्व प्रभाग क्रमांक सदस्यांनी असा निश्चय घेतला आहे की या नगर परिषदेच्या दुर्लक्षाकडे न पाहता आपण स्वतःच आपण चंदा वसूल करून आज आम्ही या वार्डामध्ये सॅनिटायझरची सगळीकडे फवारणी केलेली आहे.
प्रभाग 1, वार्ड नंबर 6, आईस फॅक्टरी, वांढरे लेआउट आणि जिथे कोविड सेंटर आहे शरद पवार कॉलेज, त्यामागे आमचा परिसर आहे. इथे नाल्याचा उपसा जवळपास 1-1.5 महिना झाला आहे, परंतु नाल्याचा उपसा झालेला नाही. आणि 6 महिने झाले निवडणुकीला इथे, तरी पण इथे नाही का वार्ड मेंबरची भेट नाही. डेंग्यू मलेरियाचा वाढता प्रादुर्भाव असल्यामुळे इथे नाल्याचा उपसा झाला पाहिजे आणि सॅनिटायझरची फवारणी झाली पाहिजे. त्याकरतानी आम्ही स्वतःचे पैसे काढून स्वतः आमच्या मौल्याची साफसफाई करून राहिली आहे.
आपण कितीही जर आपल्या यांना जर सूचित केलं वार्ड मेंबरांना किंवा नगर परिषदवाल्यांना, तरी पण ते काही लक्ष देणार नाही. याच्यातले 10-12 लोक मेल्यानंतर, कोरोनानं मरेल किंवा मलेरियानं मरेल किंवा डेंग्यू मलेरियानं मरेल, बरोबर आहे, त्याच्यानंतर लक्ष देतो असं मला वाटते. सर्व दहशत पसरली आहे इकडं आणि त्याच्यामुळं कोणत्याच गोष्टीची सुविधा नाही आहे, कोणत्याच गोष्टीची काही तरतूद नाही या ठिकाणी. नगर परिषदनं याच्याकडे लक्ष द्यावं, त्वरित लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.